ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुणीतरी कुणाच्या तरी आईचा मुलगा आहे, हिंदू मुस्लिम वादावर उदयनराजेंचं परखड वक्तव्य. खासदार उदयनराजे भोसले भारत पाकिस्तान युद्धासंबंधी बोलताना म्हणाले, राष्ट्रामध्ये कोणी या बाजूला राहतं, कोणी त्या बाजूला राहतं. फाळणी का झाली माहीत नाही. त्यावेळचे नातेवाईक कोणी फाळणी केली हे मला माहीत नाही. त्याचे संशोधन तुम्ही करा. त्यावेळेस किती जीव गेले. लोक मारताना बघताना कित्येक जण म्हणतात की कुठली पद्धत आहे, कोणीतरी कुणाच्या तरी आईचा मुलगा आहे असं मला वाटत असेल तर मला सांगा, असा प्रश्नही त्यांनीच उपस्थित केला. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
युद्धाची परिस्थिती होती, कुठेतरी का म्हणजे सीज फायर झालेला असताना सुद्धा देखील पाकिस्तानकडून काही प्रमाणात अटॅक करण्यात आलेले होते. काय नक्की अ, अपेक्षा आहे आता?
काय अपेक्षा आहे? रस्ता मध्ये आहे, कोण ह्या बाजूला राहतं, कोण त्या बाजूला राहतं. प्रत्येकाचे नातेवाईक त्यावेळेस जेव्हा पार्टेशन झालं, का पार्टेशन झालं मला माहित नाही. कोणी केलं त्याचं संशोधन तुम्ही करा, पण ज्यांनी केलं कोणाला काहीतरी काय प्राईम मिनिस्टर आणि दिस दॅट असं किती लोकांचे जीव गेले. आज तुम्ही काय त्याला म्हणता, लोक मरताना बघताना प्रत्येक जण म्हणते इकडचे हे केलं. आज कोण ना कोण कुठलं तरी आईचा मुलगा आहे, कोण कोणाचा तरी वडील आहे. आज त्यांच्या कुटुंबातल्या लहान लहान मुलं जेव्हा मरताना बघतो, कसं मला सांगा कसं वाटत असेल.
तरी पाकिस्तानची खोड जात नाही, पुन्हा जाणीवपूर्वक युद्ध करायचं आहे.
अहो हे बघा, खोड खोड म्हणण्यापेक्षा या गोष्टीवरती जर चर्चा करायची असेल ना, तर मग जागतिक पातळीवरती चर्चा घडवून आणा, त्या चर्चेला मी जाईन. कारण हे सगळं आहे ना, कसं आहे, बोललो तर सगळ्यांना वाटतं मी बोलतोय, पण हे तुम्ही स्वतःचे रणगाडे, तुमचे प्लेन्स, मिसाईल्स हे खपवण्याकरता तुम्ही करताय का काय? आज किती लोकांचा जीव जातोय.